shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 7 सप्टेंबर 2024, वार शनिवार आणि आज आलेली आहेत श्री गणेश चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणेश चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन होतं आणि 10 दिवसांसाठी बाप्पा हे आपल्या घरामध्ये स्थापन केले जातात. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्थीपर्यंत गणपती बाप्पा हे पृथ्वीवरती जागृत अवस्थेमध्ये येत असतात आणि या 10 दिवसांमध्ये गणेश तत्व हे पृथ्वीवरती 1000 पटीने जागृत असते आणि म्हणून या दिवसांमध्ये गणपती बाप्पांची केलेली सेवा उपासना ही आपल्याला शीघ्र फळ देत असते. म्हणूनच या दिवशी करण्यासाठी काही वास्तुशास्त्रामध्ये प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गणेश चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी दिव्याखाली अशी एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू दिव्याखाली ठेवल्याने एका रात्रीत नशीब बदलून आयुष्याचं सोनं होईल, आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस येतील आणि बाप्पांच्या कृपेने कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची 100% पूर्ण होईल. घरात गरिबी आणि दरिद्री ही नावालाही उरणार नाहीत. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपल्या घरामध्ये आपण दिवे लावतो, तिन्ही सांजेला देवांची पूजा करतो, त्याचवेळी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. 6 वाजल्यापासून ते रात्री तुम्ही 9, 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. आता हा उपाय आपल्याला कुठे करायचा आहे तर पहा, जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना होत असेल तर त्या मूर्तीसमोर आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि जर तुमच्या घरामध्ये गणपती बसवत नसेल तर हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? पहा, आज गणेश चतुर्थी आहे, वर्षातून एकदाच येणारा हा दिवस आणि या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, रवियोग यासारखे अनेक शुभ योग जे आहेत तर ते जुळून आलेले आहेत आणि या योगामध्ये आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ मिळत असतं.
आणि गणपती बाप्पा हे सर्वांचेच लाडके दैवत आहेत. गणपती बाप्पा विघ्नहर्ता, संकटनाशक, त्याचबरोबर इच्छापूर्ती देवता मानले जाते. आणि म्हणून आपण बाप्पांच्या पूजेसंबंधित जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होत असतं आणि म्हणून आपण हा उपाय आज करणार आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, सतत आर्थिक चणचण तुम्हाला भासत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. जर घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, आलेला पैसा हा तुमच्या घरातून किंवा तुमच्या हातातून जास्त प्रमाणामध्ये खर्च होत असेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखाद्या ठिकाणी जातो, तिथे आपल्याला फक्त 500 रुपये खर्च करायचे असतात, परंतु तिथे गेल्यानंतर आपल्या हातून 1000-2000 रुपये खर्च होऊन जातात. म्हणजेच काय, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही, म्हणून आपल्याकडे आलेला पैसा हा टिकत नाही. म्हणून हा उपाय आपण घरामध्ये करणार आहे. तसेच कधी कधी असं सुद्धा होतं की कुटुंबामधले सगळे व्यक्ती भरपूर कष्ट मेहनत करतात, परंतु त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाही. त्यांच्याकडे पैसा हा येतच नाही, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद होतात. म्हणून लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच हा उपाय घरात केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. हा उपाय केल्याने त्या कुटुंबावरती गणपती बाप्पांची विशेष कृपा राहते. यामुळे त्या घरावर कधीही संकट, विघ्न, अडचणी हे येत नाही. त्याचबरोबर मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रयत्न करूनही तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल तर हा उपाय तुम्ही आज नक्की करा. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. दिवा हा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकतात, अगदी कणकेचा, मातीचा, स्टीलचा, तांब्याचा, पितळेचा, जो तुमच्याकडे असेल तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. फक्त घेताना चांगला घ्यायचा आहे, कुठेही चमटलेला, तुटलेला, फुटलेला असा घेऊ नका. त्याचं फळसुद्धा आपल्याला तसंच मिळत असतं. म्हणून एक दिवा घ्यायचा आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हळदी कुंकू मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात तुम्हाला लावायची आहे. दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे. जर कुठलंच तूप तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तेल त्या दिव्यामध्ये घालायचं आहे.
आणि दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर ती प्लेट तुम्हाला घ्यायची आहेत ज्यामध्ये आपण स्वस्तिक काढलेलं आहे. यानंतर ना त्या स्वस्तिकवरती तुम्हाला मूठभर हिरवे मूग जे आहेत तर ते टाकायचे आहेत आणि हा प्रज्वलित केलेला दिवा तुम्हाला त्या हिरव्या मुगावरती ठेवायचा आहे. आणि सांगितल्याप्रमाणे हा दिवा तुम्ही गणपती बाप्पांसमोर लावू शकतात किंवा देवघरामध्ये लावू शकता. यानंतर ना दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायची आहेत आणि या दिव्यामध्ये एक लवंग आणि एक हिरवी वेलची तुम्हाला टाकायची आहेत. यानंतर ना दोन्ही हात जोडून शुभम करोती कल्याण आरोग्य धनसंपदा ही जी प्रार्थना आहे तर ही तुम्हाला म्हणायची आहे. आणि यानंतर बाप्पांसमोर बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा गणेश संकटनाशक स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला बाप्पांकडे मनोभावे प्रार्थना करायची आहेत. जी काही तुमची इच्छा असेल, जी काही मनोकामना असेल ती अगदी मनापासून तुम्हाला बाप्पांना सांगायची आहेत आणि तुमची ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. हिरवे मूग जे आहे तर ते या दिवशी खूप उपायांसाठी वापरले जातात. हिरव्या मुगाचे अनेक उपाय जे आहेत तर ते केले जातात. हिरवे मूग हे बाप्पांना अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा आपण असा हिरव्या मुगाचा उपाय करतो तेव्हा बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात. दुसऱ्या दिवशी हे हिरवे मूग तुम्हाला दिव्याखालून काढून पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायचे आहे. त्याचबरोबर दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरायला घेऊ शकता. दिव्यामध्ये असणारी हिरवी वेलची आणि लवंग हे तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. त्याचबरोबर तुमचा एखादा छोटासा व्यवसाय असेल, मग तुमचं किराणा दुकान असेल, पार्लर असेल किंवा इतर कुठलाही छोटा मोठा व्यवसाय असेल, व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल किंवा भरपूर प्रगती होण्यासाठी तुम्ही एक अजून हिरव्या मुगाचा उपाय हा नक्की करू शकता. तसेच जर नोकरी प्राप्ती होत नसेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्यासाठी काही अडचणी येत असेल, प्रमोशन मिळत नसेल तरीसुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटीभर हिरवे मूग घ्यायचे आहेत, एका कागदामध्ये बांधायचे आहेत किंवा हिरव्या रंगाचा कपडा असेल तर त्यामध्ये तुम्हाला ते हिरवे मूग बांधायचे आहेत आणि सोबत 21 दुर्वा घ्यायचे आहेत आणि हे हिरवे मूग आणि दुर्वा घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे.
मंदिरात गेल्यानंतर ह्या दुर्वा आणि हिरवे मूग बाप्पांना अर्पण करायचे आहेत. दोन्ही हात जोडून बाप्पांना नमस्कार करायचा आहे आणि तिथेच मंदिरामध्ये बसून तुम्हाला गणपती चालिसाचं पठण करायचं आहे, म्हणजेच गणेश चालिसाचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि यानंतरनं तुमचा उद्योग व्यवसाय असेल त्यामध्ये प्रगती होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. नोकरीमध्ये प्रमोशन हवं असेल तर तशी तुम्हाला प्रार्थना करून घरी यायचं आहे. तर असा हा एक उपायसुद्धा तुम्ही आजच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. त्याचबरोबर घरामध्ये लहान मुलं असेल, मुलांची अभ्यासात प्रगती होत नसेल, वाचलेल्या मुलांच्या लक्षात राहत नसेल, मुलं वाईट व्यसनी लागलेले असेल, हट्टीपणा करतायत, चिडचिडेपणा करतायत, तर तुम्हाला मुलांसाठी सुद्धा एक हिरव्या मुगाचा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला 108 हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि तुम्हाला एक हिरव्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. 108 हिरवे मूग त्या हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये बसेल एवढा साईजचा तुम्हाला कपडा घ्यायचा आहे. हिरवे मूग आणि हा कपडा घेऊन तुम्हाला बाप्पांसमोर बसायचा आहे. सायंकाळी हा उपाय तुम्ही केला तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर हिरवा रंगाचा कपडा हा बाप्पांसमोर तुम्हाला ठेवायचा आहे. 108 हिरवे मूग हे तुम्हाला वाटीमध्ये ठेवायचे आहेत. वाटीमधला एक हिरवा मूग तुम्हाला उचलायचा आणि ओम गण गणपतये नमः मुलांची इच्छा व्यक्त करायची, त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती एक मूग ठेवायचा, दुसरा मूग घ्यायचा, पुन्हा मंत्र म्हणायचा, इच्छा व्यक्त करायची आणि त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती हा मूग तुम्हाला ठेवायचा आहे. असं तुम्हाला 108 वेळा हा मंत्र म्हणून 108 वेळा तुमची इच्छा व्यक्त करायची आहेत आणि त्याची तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे. म्हणजे हिरवे मूग त्या हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधून घ्यायचे आहेत. उपाय हा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर करायचा आहे किंवा बाप्पांची स्थापना तुमच्या घरामध्ये होत असेल तर तिथे समोर बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला दिवा अगरबत्तीही लावून घ्यायची आहेत. यानंतर ही पोटली तुम्हाला तयार करून काही वेळांसाठी बाप्पांजवळ ठेवायची आहेत. सायंकाळी जेव्हा मुलं झोपतात तेव्हा ती पोटली बाप्पांसमोर उचलून तुम्हाला मुलांच्या उशीखाली ठेवायची आहेत किंवा शेजारी तुम्हाला ठेवायचे आहेत. यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी उठून स्नान करायचं आहे. ती पोटली तुम्हाला तिथून उचलायची आहेत आणि गणपती बाप्पांच्या मंदिरात घेऊन जायचे आहेत. जाताना दुर्वा, जास्वंदाची फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घेऊन जा आणि ते मूग बाप्पांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि मुलांची जी काही इच्छा असेल, जी काही अडचण असेल तर ती तुम्हाला मनोभावे बाप्पांना सांगायची आहे. असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर ती पोटली मुलांची घरामध्ये एखादी वस्तू असेल तर त्या वस्तूजवळ तुम्हाला ठेवायची आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपले मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.